News forward.
लागतो की राज्य त्यांच्या हातात दिलं होतं, त्यांनाही सह्या करायचा तोच अधिकार होता.
घरामध्ये आमचे आई वडील संस्कार करतात, पण मोठं झाल्यावर आमच्या आयुष्यात आमच्या सगळ्यात आनंदी दिवस कुठले, तर ते शाळेत आणि कॉलेजमध्ये आमची प्रेमाची नाती जी आमच्या शिक्षकांनी आमच्यावर संस्कार केले, त्याच्यामुळे आज आमच्यासारखी लोक उपयोगी आहेत.
त्यावेळेस तुम्हाला कोतवाल दिसले नाही, परंतु आज मला त्या गोष्टीवर बोलायचं नाही, मला राजकारण करायचं नाही आहे. हा कोतवाल बांधव माझा एकदम तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रातल्या कुठल्याही संघटनेला विचारा, तुम्ही पोलीस पाटलांना भेटा, तुम्ही कोतवालांना भेटा, त्या शिक्षक बांधवांनाही विचारा, त्यांच्या मागणीसाठी त्यावेळी मी लावून धरलं.
आणि या पद्धतीने या सरकारला 1800 करोड रुपया, मी मेट्रोच्या विरोधात नाही, पण मेट्रोसाठी यांना उद्घाटन करून एका मेट्रोसाठी 6 वेळा माननीय प्रधानमंत्र्यांना हे सरकार बोलवतं.
असा कुठला घटक नसेल ज्याला न्याय देण्यासाठी मनोज चव्हाण पुढे गेला नसेल. त्याचं कारण असं आहे, गरिबी आम्ही पाहिली, सक्ती आम्ही सहन केले, राजवाड्यात राजमहलात राहणाऱ्या लोकांनी आता भास्कर कडून होणार नाही.
एका पुण्याच्या मेट्रोसाठी 18,000 कोटी रुपये, पण माझ्या कष्ट करणाऱ्या मायबाप शेतकऱ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी या सरकारकडे पैसे नाही. एवढे मोठे इन्फ्रास्ट्रक्चरचे रस्ते गेले, आनंद आहे, माझा विरोध नाही, पण मुंबईमधल्या घरात किती लोकांना तो रस्ता लागतो मला विचार करा.
त्याच्यामुळे तुम्ही काहीच काळजी करू नका. मी शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या मागे लागून ही मागणी पूर्ण करून देण्यासाठी आवर्जून राहील.
हजारो करोड रुपये रस्त्यांवर घालतात, इन्फ्रास्ट्रक्चरवर कॉन्ट्रॅक्टवर घालतात, मग माझ्या शेतकऱ्यांना आणि शिक्षकांना द्यायला यांच्याकडे पैसे नाही.
हा तुम्हाला सगळ्यांना मी विनम्रपणे सांगून चाललो. तुम्ही शिंदे साहेब आणि
शिक्षण झालं तर स्वतःच्या पायावर उभे राहाल, तरच या मोठ्या रस्त्याने फिराल.
दोघं जण दादा, तुम्ही तब्येतीची या तुमची पण काळजी घ्या
त्याच्यामुळे शिक्षकालाच पहिलं प्राधान्य या सरकारने पाहिजे.
आणि तुमची काळजी घ्या. तुम्ही तिघं मिळून ठरवा.
आणि हा शब्द सरकारने दिला होता.
मी तुमचं एक तर देवेंद्रजींशी बोलणं करून देतो, सन्माननीय गिरीश महाजन साहेबांशी बोलणं करून देतो किंवा उपमुख्यमंत्र्यांनाही सांगतो की आम्ही तुम्ही दोघं माझ्यासोबत चला.
अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, शेतकरी, शिक्षण कुणावरही पगारवाढ हे सरकार करत नाही. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल, गेल्या 15 दिवसामध्ये 1 लाख कोटी रुपयाचे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट या सरकारने काढलेले आहेत.
आणि मी त्यांना 2, 5 जी काही समिती असेल, तुम्ही माझ्यासाठी शिंदे साहेब आणि शिवप्रसाद एवढा महत्वाचा आहे तेवढा
टेंडर रोज रात्री निघतायत, पण तुमच्या कामावर सही करायला या सरकारमध्ये हिंमत.
त्यातून कोणीतरी एक चेहरा लागतो, म्हणून मी फक्त दोघांची नावं घेतली, परंतु माझ्यासाठी प्रत्येक कोतवाल तेवढाच महत्वाचा आहे.
त्यामुळे खूप गांभीर्याने विचार करा. हे सरकार ही कंत्राटदार फक्त म्हणणार नाही, कंत्राटदार पण माणूसच असतो, तो तिथून पैसे घेतो, हा माझा आरोपच नाही.
या कोतवाल बांधवांसाठी मी अगदी तुम्हाला जर आता सांगायचं म्हटलं तर माझं अजूनही सकाळचं जेवण बाकी, पण मी आत्ताच रायगडवरून आलो, उतरलो आणि 5व्या मिनिटाला इथं आलो.
कंत्राटदाराच्या मागे जी अदृश्य शक्ती आहे त्या शक्तीशी आपल्याला लढायचं आहे, कारण का त्या शक्तीला शिक्षणाचं महत्व माहिती नाही.
सकाळी मी तुम्हाला 10:30-11ची वेळ दिली होती, परंतु मला तिकीट मला पोचावं लागलं, म्हणून मी दिलगिरी व्यक्त करतो.
त्यांना असं वाटतं की पैशाने सगळं विकत घेता येतं, सगळं विकत घेता येतं, पण शिक्षण आणि संस्कार हे कितीही पैसे खर्च केले ते विकत घेता येत नाही, ते फक्त शिक्षकाला मिळतं.
पुन्हा या कोतवाल बांधवांच्या मागणीच्या अनुषंगाने मी आज रात्रीपर्यंत आहे, 4 वाजेपर्यंत तुमच्यावर बोलणं करून देतो, कॅबिनेटलाही जातो.
त्यामुळे समतेची भाषा, शिक्षणाची भाषा, संस्कारांची भाषा आणि हा देश जर पुढे न्यायचा असेल तर त्याच्यात शिक्षकांना प्रोत्साहन दिलंच पाहिजे.
मी आता फक्त 30 मिनिटाची सवड तुमच्याकडनं मागतो, मला फक्त जेवणाची सवड द्या. नंतर मी एकदा या फाईलचं स्टेटस घेऊन या येणाऱ्या 1-2 कॅबिनेटला जर स्कोप असेल, तोही आग्रह करतो, आपापल्या मतदारसंघातले काही लोक असतील, तुम्ही तुमच्या आमदारांना असं टाकण्याकरता
त्याच्यामुळे मी तुमच्या आंदोलनाला एक लोकप्रतिनिधी म्हणून नाही, एक आई म्हणून आलेली आहे, कारण का मला माहिती आहे की माझ्या मुलांवर, आज घरातून संस्कार होतातच, पण सगळ्यात जास्त संस्कार माझ्या मुलांवर कुठे झाले असतील तर त्यांच्या शाळेमध्ये झाले.
शेवटी शिंदे साहेबांचा मालक राजू दादा आहे, त्याच्यामुळे तुमच्याही आमदारांना एक काम सांगा.
आज ते ताट मानेने चालतात, अनेक भाषा बोलतात, विज्ञानावर विश्वास ठेवतात.
आणि याचं मी काय मला एकट्याला श्रेय म्हणून सांगत नाही, आपण सगळ्यांना सामूहिक जबाबदारीने काम करू.
हा माझ्यामुळे नाही किंवा सदानंदमुळे नाही, हा तुमच्यासारख्या असंख्य शिक्षकांमुळे होत.
तुमचं फक्त माझ्यावर प्रेम आहे हे माझं मोठंपण सांगत नाही, परंतु
त्यामुळे सगळं श्रेय तुम्हाला जातं.
माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी कमाई कुठली असेल तर मला दोघा अध्यक्षांचे निरोप होते की दादा तुम्ही आल्याशिवाय हा प्रश्न संपत नाही.
त्यामुळे शिक्षणाचा हे खूप दुर्दैवी आणि अस्वस्थ करणारी गोष्ट आहे की हजारोने आज इथे शिक्षक हे बसलेले. या ट्रिपल इंजिन खोके सरकारचं अपयश आहे.
महाराष्ट्रातल्या मुंबईपासून तर कोकणपट्टीपासून तर विदर्भ, मराठवाडा, खानदेशातला एकूण एक कोपरा माझ्या दादाचा विश्वास ठेवतोय.
तुम्ही विचार करा, एका आमदार मागे 50 खोके, एका खोके, मग जर 40 आमदारांना 50 खोके म्हणजे किती कोटी रुपये झाले?
ही माझी मोठी संपत्ती आहे आणि मी माझ्या संपत्तीमध्ये कधीही कमी होऊ देणार नाही.
2000 कोटी रुपये एक पक्ष फोडायला, दोन पक्ष फोडायला 4000 कोटी रुपये.
त्या संपत्तीत वाढ होईल, तुमचा विश्वास राहील, हेच काम मी तुम्हाला करेल, हे तुम्हाला सगळ्यांना सांगतो.
4000 कोटी रुपये सरकार फोडायला आहेत, पण माझ्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना जे मेरिटवर पास झाले त्यांना द्यायला यांच्याकडे पैसे नाही.
माझ्या कोतवाल बांधवांना पुन्हा सांगतो की तुम्ही दिल सोडू नका, तुम्ही पॅनिक जास्त होऊ नका. जे लोक येतील विचारतात तर फक्त एक प्रश्न विचारा की आमचे 2% वाढले त्यावेळेस तुमची भूमिका काय होती?
त्यामुळे हे सरकार ट्रिपल इंजिनचं भ्रष्ट खोके सरकार आहे, हा आरोप आहे माझा या सरकारवर. आणि पूर्णपणे एक आई म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक स्वाभिमानी मराठी मुलगी म्हणून मी आज तुमच्याकडे आले आणि तुम्हाला सांगते, हट करा, सत्ता येते जाते, आज त्यांची आहे, उद्या आपली, पण त्याच्यामध्ये तुमच्या बाजूनी तुम्हाला आठवत असेल पेन्शनचाही विषय, जे जे जेव्हा आदरणीय पवार साहेब शिक्षण मंत्री होते, पहिल्यांदा शिक्षकांना पेन्शन द्यायचा निर्णय कोणी घेतला असेल तर या काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शरद पवारांनी आपल्याला दिला होता.
शिंदे साहेब मागच्या 2.5 वर्षामध्ये या साईडला आमच्या तुम्हालाही माहिती आहे की देवगुरूंचा 3% आता तो जाऊ द्या, बीता हुआ कल छोडो. आने वाले कल में अपन भी साथ रहेंगे, बीती हो गई कल में भी साथ थे. मी तुम्हाला पुन्हा आश्वस्त करतोय, तुम्ही आजच्या यावर आंदोलन स्थगित करावं. तुमच्या मागण्या या सरकारच्या दरबारी पोहोचवण्यासाठी आज आमदार म्हणून नाही तर टपालातही काम करतील असं तुम्ही तुम्हाला करण्यासाठी तयार आहे. पुन्हा एकदा माझ्या कोतवाल बांधवांचा उत्साह, विश्वास आणि त्यांच्यावर माझ्यावर असलेलं प्रेम ते कायम असंच राहू द्या एवढं सांगतो, थांबतो.
त्याच्यामुळे या सरकारचा मी जाहीर निषेध करते आणि तुमच्यापैकी माझी काय त्या शिक्षण मंत्र्यांकडून काही अपेक्षा नाही. याचं कारण असं, ज्यांनी ज्यांना दैवत मी मानते, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कोणी केला असेल तर या शिक्षण मंत्र्यांनी केला.
धन्यवाद. जय हिंद, जय भारत. नागपूरच्या अधिवेशनामध्ये दादांनी सांगितलं होतं तुमचं माझ्यावर जर I love you असेल तर माझं डबल I love you आहे.
इथे शिक्षक बसलेले आहेत, त्याच्यासाठी किती वेळा येऊन बसले तुमच्या बरोबर चर्चेला.
सगळ्यांकडून दादांसाठी I love you आहे आपला.
सरकार किती वेळा आलं, आपल्या हक्काचं सरकार आलं असेल तर सगळी यंत्रणा चांगली असती.
एवढा पुढच्या पावसात दादा या ठिकाणी आले आणि दादांनी बघू करू सांगतो असं म्हणण्यापेक्षा,
शिक्षकांना एक दिवस तुमची जागा ही त्या शिक्षकांच्या मंदिरावर आहे, तिथे चिखलात नाही.
दादांनी बघू सांगतो करू असं म्हणण्यापेक्षा विषय समजून घेतला.
त्यामुळे हे पूर्णपणे अपयशी सरकार आहे.
8 दिवसापूर्वी की नाही काय करता येईल दादा प्रस्तावही सांगितले
मी शब्द तुम्हाला देते, आपलं सरकार तुमचं जे काही दिवस यांचे उरले त्याच्यासाठी मी आजच माननीय मुख्यमंत्र्यांना फोन करीन.
10% 2 वर्षांनी
आज मुख्यमंत्र्यांच्या काहीतरी डोळ्याची सर्जरी झाली आहे, ते आराम करतायत, पण मी स्वतः त्यांच्या ऑफिसला निरोप पाठवीन.
पहिली मागणी त्यांनी तुम्ही जसं सांगता एवढ्या कमी दिवसात ते पॉसिबलच नाही झालं.
मी त्यांचे जे चीफ सेक्रेटरी आहेत त्यांचाही संपर्क साधते.
करण्यापूर्वी टक्केवारी न पडता तुमच्या मागणी काय चांगलं देता येईल त्याचा तुम्ही प्रयत्न करावा.
आज तुमच्या वतीने मी त्यांना विनंती करते, जमलं तर उद्या परवा आपण असाल तर आपलं एक डेलिगेशन माननीय मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटावं.
मध्ये जर पडलं
आजकाल जरा बहुत मेहरबान आहे, कारण का इलेक्शन जवळ आलंय, त्याच्यामुळे.
त्या पर्सेंटेज मध्ये पडलं तर एक प्रमाण होऊन जाईल दादा. आम्ही.